आपल्या Herbal Journey चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत riyansh amrit juice घेतल्याने पी सी ओ डी या आजारावर कसा रिझल्ट आलेला आहे. चला पाहूया कसा आहे रिझल्ट आणि हा ज्यूस घेतल्याने कोणकोणते आजार बरे होतात.
माझं नाव ज्ञानेश्वरी शेट्टे आहे. मी तळेगाव दाभाडे येथून आलेली आहे आणि मला गेले सात वर्ष झालं पीसीओडीचा त्रास होता. म्हणजे माझं ब्लिडिंग चालू झालं की विदाऊट मेडिसिन ते थांबायचंच नाही. दोन लाखापेक्षा जास्त खर्च मी स्वतःवरती केलेला होता, पण मला कुठेच फरक आला नाही. एक वर्ष झालं मला छाया गदाते मॅडम याविषयी सांगत होते तू घे, पण एक म्हणतो ना विश्वासाची कमी होती. पण एक काळ असा आला की मग मी ते घेतलं. घेतल्यानंतर मला एकाच महिन्यामध्ये पन्नास टक्के रिझल्ट आला. एका महिन्या आणि दोन महिन्यामध्ये माझा जो काही त्रास आहे तो पूर्णपणे कव्हर झाला. जिथे मी एवढ्या मेडिसिन्स खाल्ल्या होत्या तिथे फक्त अमृत ज्यूस नाही, फक्त दोन महिन्यामध्ये माझा जो काही हा त्रास आहे तो पूर्णपणे बरा केला.
तर हा होता अमृत ज्यूस घेतल्याने पी सी ओ डी या आजारावर रिझल्ट. जर तुम्हाला कोणताही आजार असेल तर तुम्ही नक्की हा ज्यूस घेऊन बघा, तुमचा आजार नक्की बरा होईल. आणि riyansh amrit juiceसाठी आता या नंबरवर कॉल करा, तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरी मिळून जाईल. जर तुम्हाला आणखी सविस्तर माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओवर कॉमेंट करा किंवा वरती दिलेला व्हिडिओ पहा आणि riyansh amrit juiceची प्राइस आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.